भगवान बाबा चौक येथे आमदार संग्राम जगताप यांच्या विकास निधीतून बंद पाईप गटार कामाला सुरुवात करण्यात आली असून या कामासाठी 9 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे.
भगवान बाबा चौक येथे आमदार संग्राम जगताप यांच्या विकास निधीतून बंद पाईप गटार कामाला सुरुवात करण्यात आली असून या कामासाठी 9 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये सध्या विकास कामाचा धूमधडाका सुरू असून आमदार संग्राम जगताप यांनी या प्रभागासाठी जवळपास 6 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. नगरसेविका रुपाली वारे यांच्या पाठपुराव्यामुळे या कामांना सुरुवात झाली आहे. सानप वस्ती परिसरातील नागरिकांना उघड्या नाल्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागत होता, तसेच आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झाला होता. येथील नगरसेविका रुपाली वारे, माजी नगरसेवक निखिल वारे, बाळासाहेब पवार यांनी हा प्रश्न आमदार संग्राम जगताप यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी या भागातील बंद गटार योजनेसाठी 9 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देत 28 डिसेंबर रोजी प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली. ह.भ.प. आव्हाड महाराज यांच्या शुभहस्ते नारळ फोडून या कामाचा शुभारंभ करण्यात आला.
त्रास व्हायला लागला आणि 2-4 वर्षापासून तुम्ही सर्वजण या ठिकाणी मागणी करत होतात की या ठिकाणी आम्हाला बंद पाईपची गटर या ठिकाणी करून मिळावी आणि आपल्या या प्रभागाच्या नगरसेविका रुपालीताई वारे असतील, निखिलजी वारे असतील यांच्या प्रयत्नातून आणि संग्राम भैयांनी त्यांना या ठिकाणी भरघोस असा निधी या प्रभागासाठी दिलेला आहे. या त्यांच्या सहकार्याने या 9 लाखाची गटार आज या ठिकाणी आपली मंजूर आहे आणि या कामाला लगेचच या ठिकाणी शुभारंभ आहे. एवढंच नाही तर या प्रभागामध्ये जवळजवळ 7 ते 8 कोटी रुपयांचा निधी संग्राम भैयांनी या ठिकाणी आपल्या प्रभागाला दिला आहे. संग्राम भैया आता फक्त 2च वर्ष झाले आहेत या शहराचे आमदार आहेत. यापूर्वी अनेक लोक, अनेक पक्षाचे, राजकीय पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी आली, वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी आश्वासनं देऊन गेली, आपल्याला भावनिक आश्वासने दिली गेली, परंतु विकासाच्या बाबतीत मला नाही वाटत का आपल्या प्रभागामध्ये, आता मी जवळजवळ 15 वर्षापासून या प्रभागामध्ये राहतोय, तसं 20 वर्षापासून माझा या ठिकाणी संबंध आहे, परंतु जवळजवळ 13 वर्षापूर्वी नगरसेवक असल्यापासून मी या प्रभागामध्ये या ठिकाणी काम करत होतो, परंतु मला असं आठवत नाही का या प्रभागामध्ये इतर कोणत्याही नेत्यांनी, मग जुने आमदार असतील, जुने कोणी खासदार असतील, त्यांनी आपल्याला 1 रुपयाचा देखील या प्रभागामध्ये निधी देऊन आपलं कुठलंही काम या ठिकाणी केल्याचं मला तरी काही आठवत नाही. परंतु भैया आमदार झाल्यापासून त्यांनी आपल्यावर इतकं प्रेम दिलंय का आपण फक्त त्यांच्याकडे मागणी करायची आणि त्यांनी हो म्हणायचं, आणि प्रत्यक्षात आपण नुसतं होच म्हणत नाही तर आपण पाहतोय की प्रत्येक ठिकाणी काही नाही काही काम आपल्याला या ठिकाणी चालू झालेलं आपल्याला आढळून येत आहे.
प्रभाग क्रमांक 2 साठी आमदार संग्राम जगताप यांनी भरभरून निधी उपलब्ध करून दिल्याने येथील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या निधीमुळे प्रभागाचा चेहरा मोहरा बदलणार आहे.
संग्रामभाईंच्या माध्यमातून सर्वसामान्य जे काय आपले प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम हाती घेतलं जात आहे. ज्यावेळेस 2.5-3 वर्षापूर्वी आपल्या संपूर्ण सानप वस्ती परिसराला अतिशय घाण असं नालीचं पाणी येत होतं, त्यावेळेस अनेक जण आले, त्यांनी पाणी करून गेले, परंतु मान्य त्यावेळेस संग्राम भैया तर त्यावेळेस मला तर वाटतं आमदार पण साहेब तुम्ही झालेले नव्हते, त्यावेळेस तर तुम्ही महापौरच होते, परंतु तुम्ही तातडीनं त्या ठिकाणी लगेच नवीन लाईन टाकण्यासाठी सर्व आदेश दिले होते व तातडीनं 2 दिवसामध्ये आमच्या भागासाठी नवीन लाईन तुम्ही मंजूर करून दिली होती पिण्याच्या पाण्याची. परंतु ती जी उघडी गटर आहे ती ठिकठिकाणी तिची पडझड झाल्यामुळं विशेष करून आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना फार मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं होतं, छोटे मोठे अपघात या ठिकाणी होत होते. ज्यावेळेस आपण 6-7 महिन्यापूर्वी आपण सर्वजण शिष्टमंडळ घेऊन आमचे ज्येष्ठ मंडळी सुधीर भाऊ असतील सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस आपण संग्रामभाई जगताप यांना भेटायला आमदार कार्यालयावर गेलतो, त्यावेळेस देखील भाईंनी आपल्याला आश्वासन दिलं होतं की तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, माझा शब्द आहे, मी तुमचं काही झालं तर तुमचे जे गटरीचं काम आहे ते मी करून देणार. त्या शब्दाला जागले व शब्दाला जागणारा नेता अशी जी संग्रामभाईंची ओळख आहे, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्व महिला भगिनी असतील, पुरुष मंडळ असतील, सर्व निर्मल नगर परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने आपले आभार मानतो. या ठिकाणी आज आव्हाड महाराज आपल्या या उद्घाटनासाठी उपस्थित आहे. महाराज, मी तुम्हाला सांगू इच्छितो की नुसतंच आपण काय फक्त या बंद पाईप गटरीचं काम हाती घेतलेलं नाही, आपण संपूर्ण निर्मल नगर परिसरामध्ये सुमारे 2 ते 2.5 कोटीचा निधी म्हणजे प्रभाग क्रमांक 2 साठी सुमारे 6 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आमदार साहेबांनी आपल्याला दिलेला आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी परिसरातील नागरिकांनी आमदार संग्राम जगताप यांचे आभार मानत त्यांचा सत्कार केला. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.